करण्यासाठी असे राजकारणात जे आहे ते खेळी खेळल्या जातात अशाही चर्चा सुरू आहे.
हो, निश्चितपणाने अशा पद्धतीने अनेकदा आपण बघतो. म्हणूनच विठ्ठल कोल्हे असतील, विकास कोल्हे असतील, विवेक कोल्हे असतील, अशा अनेकांपर्यंत लोक गेली आणि हा राजकारणाचा म्हणजे हा पायंडा पडत चाललेला आहे. परंतु शिक्षकांना ह्याच्यातून एकच लक्षात येतं की शिक्षकांना कमी लेखताय का काय उमेदवार, असं मला प्रश्न पडतोय. कारण शिक्षक हा सुज्ञ नागरिक आहे, सुज्ञ मतदार आहे, तो असं काही अशा डमी उमेदवारामुळे दुसऱ्याला मतदान करेल असं मला वाटत नाही.
ओके.
तुम्हाला झाली ना? नाही नाही नाही, काही तसं काही नसतं, तसं काही नसतं. त्याच्यात आहे ना, क्लिअर क्लिअर आहे ना. होईल ना, पोलीस झाला पण गच्ची गेली.
सकाळची अशी परिस्थिती की ते घरापर्यंत पोहोचले नाही. आपल्याबरोबर विवेक हॅलो, काय सांगणार, तुमची काय मागणी आहे? किशोर दराडे काल प्रशासनार्थ घरापर्यंत
त्याला नेमका काय प्रकार होता?
नाही, अंतिम दिवस असल्या कारणास्तव अंतिम मतदार यादी प्रसिद्ध होणार होती, त्याकरता मी त्या ठिकाणी विभागीय कार्यालयाला गेलो होतो आणि त्यावेळेस माझ्या निदर्शनास आलं की त्या ठिकाणी एका उमेदवाराला धक्काबुक्की होत आहे आणि अशा पद्धतीचं कृती एखाद्या विभागीय कार्यालयामध्ये होणं हे काही उचित नसल्या कारणास्तव आम्ही सगळ्यांनीच त्या ठिकाणी आक्षेप घेतला आणि त्यामुळे आता त्याच्यानंतर तातडीने पोलिसांनी हस्तक्षेप केला, त्याचा बचाव त्या ठिकाणी केला आणि त्याला त्या ठिकाणून पोलीस स्टेशनला घेऊन गेले.
शुभम उपले ना फोन उपले फोन चुतिया करो. शुभम पीछे ना.
त्यामुळं त्याच्या पलीकडे फारसं काही तिथं त्याच्यानंतर मात्र बऱ्याचशा काही घडामोडी घडल्या आणि त्याच्यामुळे सगळे चर्चेत आले.
हा उमेदवार जो आहे नरेंद्र दराडेचा अपक्ष नावाचा, किशोर दराडे नावाचा, तो आपण दिल्याचं म्हटलं गेलंय, किती अर्थ?
नाही, असं कोणी उमेदवारी देऊन कोणी उभं राहत नसतं आणि जरी राहिलं तर अनेक विवेक कोल्हेंचे मला फोन आले की आम्हाला उमेदवारी करावं म्हणून आग्रह आहे. त्या ठिकाणी विठ्ठल कोल्हे असतील, शरद कोल्हे असतील, अशा अनेक लोकांनी अर्ज भरलेले आहेत. इवन आमच्या प्रतिस्पर्धी उमेदवाराच्याही नावाचे अर्ज त्या ठिकाणी आहेत, परंतु विशिष्ट एका उमेदवाराच्याच सारखा अर्ज आल्यावर एवढा गदारोळ, एवढं हाणामारी, एवढं दबावतंत्र, यंत्रणेवर दबाव, पोलीस स्टेशनमध्ये 8-8, 9-9 तास त्या उमेदवाराला दाबून ठेवलं आणि अद्यापही तो घरी पोहोचला नाही असं प्रसारमाध्यमाकडून कळतंय. ही फारच गंभीर बाब आहे असं मी समजतो.
आपण एकूणच ही आपण जर बघितलं तर शिक्षकांची निवडणूक आहे. आपण जर लोकसभेचं बघितलं, अनेक ठिकाणी डमी उमेदवार देण्यात आले होते, मात्र असं कुठेतरी शिक्षकांना देखील संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय का डमी उमेदवार?
शिक्षक हे असे कमी उमेदवारामुळे काही वेगळं मतदान करतील, जे ज्ञानाची शिदोरी सगळ्यांना देत असतात आणि तेच असे चुका करतील असं मला वाटत नाही. फार महत्त्वाचा असा हा मतदारसंघ आहे आणि वैचारिक विचार वर्ग याच्यामध्ये आहे. हा कन्स्ट्रक्टिव्ह पॉलिटिक्स करण्याचा मतदारसंघ आहे. त्याच्यामुळे मला वाटत नाही की असं काही दिशाभूल होऊन शिक्षकांची दिशाभूल होईल. परंतु काही लोकांना ज्यांना वाटत असेल की अशा उमेदवारामुळे आपला तोटा होईल किंवा आपला ज्यांना पराभव डोळ्यासमोर दिसत असेल ते वैफल्यग्रस्त होऊन अशा काही गोष्टी करत असतील, हाणामारी.
एकाच नावाचे उमेदवार.
त्याला काय साधारणपणे 11व्याला आता एक तर होणार आहे मागं, एक होणार, एक होणार, आता 10 आहे, अजून एकाच झालं. रेफरन्स द्यायचा ना, एक एकच नंबर, 2 नंबर, 3 नंबर. मग आता ते प्रिफरेन्शियल वोटिंग आहे, चिन्ह नाही, शिक्का पण नाही. 1 2 3 4 5 6.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.